केली आणि खूप छान पद्धतीने त्यांनी तिन्ही ह्याच्या म्हणजे अवेअरनेस आहे, सेन्सिटिव्हिटी आहे आणि क्रिएटिव्हिटी आहे. त्याच्यामध्ये अ, कशा पद्धतीने तो दिलेले पदार्थ, परिसरातले पदार्थ आणि स्वतः अजून वेगवेगळ्या गोष्टी आपण मिक्स करून जसं आपण
मानसिक संवेदनशीलता सायन्सचा काय संबंध?
ती काय त्यांनी ती कृती केली होती की आम्ल आणि आम्लारी ते ओळखण्याची.
फक्त प्रश्न.
फक्त प्रश्नच ना?
हा, फक्त प्रश्न. प्रश्न आणि त्या प्रश्नांच्या पुढे ना, म्हणजे तो प्रश्न लिहिलाय ना ते टाकायचं.
आणि स्टार कुठले आहेत?
हा, प्लॉट मध्ये कसं. हा, मग हा व्हिडिओ केलाय, कसा दिसतोय बघ. हा. हा बाबा, एक मिनिट मध्ये जाणे तो. फुंदे सर.
काय करा माहिती, दिलेले ते एक्सचेंज करा. इकडे याला सांगते.
कितीही संकटे आली असं बोलते मी, आपल्याकडं संकटांना घाबरणार नाही असा कोकणी माणसं म्हणून आमच्या.
जाणीव जागृती प्रारंभिक. Dip the litmus paper in the different test tube containing. Identify whether the given solution is acidic or basic from change in color of litmus paper.
गीत आहे, तर शिक अं, त्याच्यामध्ये मूल्यांकनासाठी केलेली कृती आणि उपक्रममध्ये एक गीत घेतलेलं आहे.
The concept of area. एरियाचा concept किंवा क्षेत्रफळाचा संकल्पना समजण्यासाठी असं ते ध्येय निवडले. मे बी त्याच्यात नंतर करेक्शन होणार आहे.
ध्येय आहे पदार्थाचे विश्व घटक, गुणधर्म व स्वरूप अभ्यासणे.
या ठिकाणी आम्ही पाठ्यांश घेतलेला आहे रमाई भीमराव आंबेडकर.
Name two allotropes of carbon. जैसे ही कार्बन क्या होता है वो उसको पता चलेगा, उसकी वैलेंसी उसको पता चलेगी.
मूल्यांकन नवनिर्मित केली, शाळेला जाण्याची वेळच झाली. Thank you.
सर्वांचे खूप खूप आभार. खरोखर अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही प्रशिक्षण दिलेलं आहे, कारण पाच दिवसाचा आम्हाला कोणताही त्राण त्राण वाट वाटला नाही. अतिशय सुंदर चांगल्या प्रकारे. आणि आता मी प्रत्येकाचे गुण घेत नाही, अं, त्यांचा उल्लेख करत नाही, कारण सगळेजण हिरे आहेत आपले आणि त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार.